मित्रांनो, अनेक मुलाखती घेत असतो, ड्रायव्हर असतील, त्याच्यानंतर बैलांचे असतील, बैलगाडीतील वेगवेगळे पैलू असेल, पण एक तरुण ड्रायव्हर आहेत, एकदम खडतर प्रवास आहे बाळू ड्रायव्हर यांचा, मांडव्याचे आहेत ते. तर थोडं त्यांचं काय काय माहिती जाणून घेऊया. तर नमस्कार,
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव काय बाळू ड्रायव्हर?
गौरव भगवान वायदंडे नाव आहे माझं. फक्त आपल्या बैलगाडी क्षेत्रामध्ये सगळी बाळू ड्रायव्हर मांडवे नावानं ओळखतात.
तर बाळू नाव का पडलं?
आमच्या कुटुंबात सगळ्यात लहान मी असल्यामुळे बाळा म्हणायचे आणि त्याच्यावरूनच आपलं बाळू ड्रायव्हर नाव असं रूढ झालं.
बैलगाड्याचं जाकी कधीपासून सुरुवात केली जाकी म्हणून तुम्ही?
मी 11वीत असताना बसणं गाडी हाणतोय. आमच्या मोठ्या भावाला नाद होता, नंतर मग मी हाणायला लागलो.
बर, शिकला कोणाकडं?
शिकलो, माझ्या भावानं शिकवलं मला गाडी हाणायला.
होय.
फक्त नंतर मग मला बैलगाडी क्षेत्रात या बाकीच्या ड्रायव्हरांनी भरपूर सहकार्य केलं.
नावं घ्या की ह्यांचे आदर्श आहेत आणि ह्यांच्याकडे बघून मी बैलगाड्यात जाकी म्हणून आलो, अशी कुठली कुठली आहेत आदर्श, कोण कोण आहेत?
माझ्या पुढं आदर्श म्हणून कायम आपले सचिन मामा पिंपोडे, शिरसोडीचा बारीक ड्रायव्हर आणि दिलीप ड्रायव्हर हे आपल्या पुढं आदर्श ड्रायव्हर पहिल्यापासूनच.
बरं, जसं मी प्रस्तावनेत सांगितलं की हालाकाची परिस्थिती, खडतर परिस्थिती काय होती तुम्ही सांगा.
हालाकीची परिस्थिती म्हणजे आम्ही शाळा शिकत घरचं म्हणजे गावात लागेल ती म्हणजे भेटेल ती काम करायचो. मग रानातली ऊसाची ह्याची कामं केली ती, आणखी उन्हाळ्यात रानात खत भरायला जायचं उकरड्यावर, वाळू भरायची, असली कामं सगळी केलीत आपण ह्या बैलगाडीत क्षेत्राच्या याच्या आधी.
त्याच्यामुळं तुम्ही राखट आणि शरीर एकदम तुमचं असं गटील झालेलं आहे. उन्हात कामं केलेत, खत भरणं असेल, त्याच्यानंतर अजून रानातली शेतकामं असेल. आता ह्या कामं केल्यामुळंच तुम्हाला बैलगाड्यात बाकी गोष्टी सोप्या जातात का?
हो, त्या कामामुळं शरीराला पण कस आला आणि आता गाडी हाणायला शरीर पण थकत नाही आणि मन पण आपलं कठोर झालं. त्यामुळं गाडी हाणताना सोपं पडतंय, हात भरून येत नाही की आपण 3-3 4-4 फेर म्हणलं तर लगातार गाडी हाणतोय. त्या कामामुळं शरीरात पण बळ आलं आहे तेवढं.
कामामुळे आलं. कुठली कुठली चांगली बैलं पळवलेत? चांगली म्हणजे इन the sense टॉपची बैलं तुमच्या आवडीची सांगा.
टॉपची बैल म्हणजे आता बऱ्यापैकी सगळीच बैल टॉपची आहेत, तेवढी सगळी बैल पळावली ती. मथुर असेल, शिरसवडीचा रायफल, द्वारणीचा हरण्या आहे, घरणिकीचा राजा पळावला आहे आणि अशी चांगली सगळी बैल पळावली. तात्यांचा सुंदर पळावला आहे, जीवनचा सुंदर पळावला आहे. म्हणजे मोठ्यातला बैलच नाही राहिला आपल्यापासून हाणायचं.
आता हे ज्यावेळेस तुम्ही सांगा, ज्यावेळेस आपण जाकी म्हणून असतो आणि तुम्ही म्हणला भीती गेली, म्हणजे नक्की काय झालं? कधी तुम्हाला वाटलं होतं की आपल्याला खूप अवघड आहे किंवा अतिशय ही रिस्की काम आहे, हे पहिल्यांदा वाटलंच असेल, पण सगळ्यात जादा कधी वाटलं होतं की अरे बापरे ही लयच अवघड आहे, आपण कशाला आलो ह्या क्षेत्रात वगैरे असं वाटलं असेल की?
पहिल्यांदाच गाडी हाणाय बसलेलो, माझी पहिल्या दिवशीच गाडी बाहेर गेलेली, वाड्यात पडलेलो बैल मी. त्यावेळी असं वाटायचं की नको आपल्याला ह्यात आपल्याला नाही होणार.
पण परत मग आमच्या घरच्या पण गाडीवर कोण ड्रायव्हर बसत नव्हतं, म्हणून एक नाईलाज म्हणून मी ह्यात पडलेलो आणि पडलो आणि सचिन मामा आलेले तिथं फेरा बघायला. त्यावेळेस ती म्हणली की ह्यो ड्रायव्हर चांगला ड्रायव्हर टॉपला जाईल. आणि त्यावेळी मी दुसऱ्या 2-3 दिवसात मैदानाला गेलो. आदत बैलाला माझा पहिल्याच मैदानात पहिला नंबर झालेला. रामकृष्णगरच्या पक्षाची गाडी आणलेली त्यावेळी.
होय. अनेक बैल तुम्ही आत्ता टॉपची गाड्यांवर, टॉपची जी बैल आहेत त्यांच्या गाड्यांवर बसताय आणि जाकी म्हणून तुम्ही एक चांगलं काम करताय. किती पैसे भेटतात? समजा एक गाडी 1 लाखाचं मैदान तुम्ही मारून दिलं, जिंकलं, तर 10% का अजून काय काय जे बक्षीस दिलं जातं?
आता काय मालक 10% पण देते ती आणि काय जण मग 1 लाखातनं 20,000 देणारे पण आहेत. शेवटी समोरचा माणूस कसा आहे त्याच्यावर बक्षीस येणं डिपेंड राहतं. कधी कधी एक एक लाखातनं आम्हाला 20-20 हजार पण दिलेला आहे, ती कधी 10 टक्क्यानं मग 10,000 रुपये घेऊन पण आम्ही गेलो घरी.
आत्तापर्यंत पैशाचा ओघ चांगलाच झाला असेल चालू, तर साधारण आर्थिक स्थैर्य आलं का? म्हणजे बऱ्यापैकी झालं का? काय काय गोष्टी तुम्ही सांगितलं, खत भरायला जात होतो, घर बांधणं असेल, काय काय गोष्टी केले का बैलगाड्यातून मिळालेल्या पैशातून?
जी सगळं काय केलं त्या बैलगाडीच्याच पैशावर केलं आहे. आमचं घराचं सगळं काम झालं, माझ्या घरच्यांचं आमच्या आईवडिलांचं कामाला जायचं सगळं बंद झालं आणि सगळे आता सुखात आहे ती, घरी आहे ती. हौसाची प्रत्येक गोष्ट घरात आहे, असं कुठल्या गोष्टीची कमी नाही की ह्या गोष्टीसाठी आपल्याला दुसऱ्याकडे जायला लागेल. सगळी गोष्ट आहे आत्ता म्हणजे पूर्णपणे आणि सगळा परिवार सुखात आहे.
बरं. आई वडील कुठे कामाला जायचे?
असं शेतातलं काम करायचे घरची पण आमची, आम्ही सगळी म्हणजे घरगुतीच कामं करायचो.
बरं. आता काय म्हणतायत घरचे? कारण तुम्ही म्हणजे दिलीप ड्रायव्हर म्हणतात मृत्यूच्या दारातून तुम्ही पैसे आणत असता, तर कशा पद्धतीनं घरच्यांची प्रतिक्रिया काय असते? कारण मृत्यूच्या दारातून पैसे आणायचे.
घरच्यांचं पण भीती वाटते सुरुवातीला, घरी पण भरपूर विरोध झाला. नंतर मग ज्यावेळेस परिस्थितीला पण जेव्हा हातभार लागायला लागला हे घरच्यांनी पण मग साथ द्यायला सुरुवात केली. फक्त आता शेवटी प्रत्येकाला काळजी आहे आणि आपल्या आईबापा एवढी काळजी ह्या जगात दुसरं कोणच करू शकत नाही. त्यामुळं मग घरी मैदानातनं घरी जास्तोवर त्यांच्या पण जीवाला दुगदुग असती. अगदी दुसऱ्या कोणाला लागलेलं जरी त्यांना कळलं तरी त्यांचं 10 फोन येते. कधी कधी आपण फोन उचलत नाही, गाडीवर बसलेला असतो, मग घरची रडणार हे होणार, मग असं त्यांना पण जरा मेंटॅलिटी त्यांची कमी होते. मग
आता सवय लागली असेल.
आता सवय झाली आहे घरच्यांनी. फक्त 2-3 वेळा दिवसातनं फोन येतो, आहे का, जेवलाय, खाल्लंय का, असं फोन येतो.
दिवसभरात काय असतं? कारण हे मला सांगा नवीन प्रेक्षकांनाही की दिवसभर काय आहे, आता गाडी पळवायचे स्टॅमिनाचा विषय आहे, तर काय तुम्ही दिवसभरात खाता का उपाशी असता का कशा पद्धतीनं?
काय होतं, जर लय पण गच्च जेवण झालं तर मग पुढं मग पुढचा फेरा हाणायला त्रास होतो आणि हात पण चालत नाहीत. त्यामुळं फ्रेश राहावं म्हणून आम्ही पण शक्यतो करून दिवसा काय खातच नाही, लिंबू पाणी हे किरकोळ मग पिऊन त्याच्यावर दिवस जातो.
तुम्ही आत्तापर्यंत एका बैलगाड्याच्या आखाड्यात हायेस्ट गाड्या किती आणलेत, संख्या सांगा.
हायेस्ट गाड्या मी एका एका मैदानात माझं 13-13 गट पास केलेला आहे.
13?
13 गट पास केलेलं मी जयराम स्वामीच्या वडगावला. सुरुवातीचाच नुसतं बंदी उठल्या उठल्या बारीकनं मला गाड्या हाणायला बोलावलं फडकेशेटच्या राजाची, त्या मैदानात मी 13 गट पास केलेलं.
13 म्हणजे तो स्टॅमिना बी खूप अगदी. आता स्टॅमिना तर म्हणताय, पण मला एक्झॅक्टली सांगा, ज्यावेळेस तुम्ही जॅकी म्हणून चालवत असता त्यावेळेस बाकी तुम्ही तुमच्या गाडीकडे बघत असता का शेजारच्या गाडीनुसार तुम्ही तुमची गाडी पळवत असता? काय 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 फक्त बैल पळवत असतात, तुमचं कसं टेक्निक आहे?
आमचं गाडी पळवायला गेलो की महत्त्वाचं मैदानात ड्रायव्हर कोण पण असू दे किंवा काय बी असू दे, दुसऱ्याला हरवायचा नाही, स्वतः जिंकायचा म्हणून त्यात उतरायचं. आणि गाडी पळवताना आमचं फक्त डोक्यात एक असतं की आपली गाडी लागली पाहिजे. दुसऱ्या गाड्या बघत बसलं तर मग आपला हात कमी चालणार, तोपर्यंत तिसरीच गाडी लागते. त्यामुळं आपल्या गाडीवर फोकस करायचा आणि आपली गाडी तेवढी हाणत राहायची, दुसऱ्या गाड्या बघायच्या नाहीत.
आता बैलगाड्याच्या दृष्टीनं महत्त्वाचा प्रश्न, पब्लिकला गाडी असेल तर काय अडचण येते का? म्हणजे बैलांना पाय अडचण येते, पण जॅकी म्हणून अडचण येते का तुम्हाला?
पब्लिकनं गाडी हाणायची म्हणजे सगळ्यात टेन्शनचं काम असतं. बाहेरनं उभा राहणारा माणूस काय मनस्थितीचा आहे हे कोणाला माहीत नसतं. कधी कधी बाहेरनं पब्लिकमध्ये बाटलीत खडं भरून पण मारते ती, काय जण मातीचं ढेकळं पण मारते ती. लागतं आम्हाला पण लागतंय, बैलांना पण लागतंय. त्यामुळं कडनं गाडी हाणायला प्रॉब्लेम येतो.
पण चुकीचं आहे ना तसं, म्हणजे एखाद्या तुम्हाला काय थोडं ढेकळं आणणं किंवा बैलाला आणणं हे चुकीचं आहे ना. तर आता समजा ही गोष्ट होते तर कधी तुम्ही सांगता का, तक्रार करता का मालकांकडे की नाही बाबा असं मला हे होतंय त्याच्यामुळं गाडी पडली? आणि काय काय वेळेस असं झालंय का की सर्व दोष तुमच्यावर दिलेला आहे की तू असं गाडी हाणली नाही त्यामुळं आपला पराभव झाला, असं झालंय का कधी?
नाही, आजपर्यंत तर कधी असं कुठल्या मालकानं आपल्याला दोष दिलेला नाही की तू गाडी हाणली नाही त्यामुळे गाडीनं मार खाल्लाय. आपण फक्त गाडीनं मार खाल्ला की फक्त आपण पण कधी कोणाला काय कारणं सांगायला जात नाही. गाडीनं मार खाल्लाय, पुढच्या वेळी आपलं आपण सावध राहायचं. माणसं आपली मध्ये आधी पब्लिकमध्ये उभी करायची, कुणी काय मागं माणसं सारायला किंवा काय हाणू नाही म्हणून.
पैरं करताना मार्गदर्शन देता का मालकांना?
हो, 100% पैरं करताना ड्रायव्हरनं मार्गदर्शन केलं तरच गाडी चांगली पळते. कारण बैलाला जर सगळ्यात जास्त जवळ कोण बघत असेल तर तो ड्रायव्हर असतो. कारण सुटल्यापासून वरपर्यंत बैल आपल्या हाताखाली पळते ती. त्यामुळे मालकासनी काय माहीत नसतं आणि व्हिडिओ बघून एवढं काय कळत नाही. त्यामुळे ड्रायव्हरनं पैऱ्याला मदत केली कधी पण चांगलं.
पण आता त्यातनं काय काय झालंय की ड्रायव्हरांचं म्हणजे असं झालेलं आहे की ड्रायव्हिंग हे बाजूला राहतंय आणि मॅनेजरशिप असेल किंवा ज्यादा तिकडंच लक्ष दिलं जातंय.
हो, आता मॅनेजर बरेचसेच आहेत ती. त्यामुळं काय होतं, एका एका बैलाला 4-4 मॅनेजर आहेत. त्यामुळे झालेलं पैरं पण मोडते ती. कोणीतरी दुसराच केलेला असतो, त्याचा न विचार करता दुसरा मॅनेजर असतो तो पैरा करतो. आणि मॅनेजरमुळं बऱ्यापैकी पैराला अडचण येतेच. आपलं बैलाला एका माणसाला मॅनेजर असावा, फक्त एखादा माणूस पैरा करायला नियोजन करायला असावा.
हम्म.
सगळी बैलं पळवलेत, पण अजून कुठल्या बैलाची गाडी हाणायची तुमची इच्छा कुठली आहे?
अशी माझी काय कुठल्या बैलाची गाडी हाणायची इच्छा नाही. म्हणजे मी पहिल्यापासून आपल्याला सवय आहे की आपली जर पात्रता असेल तर आपल्याला समोरच्या गाडी बसवतील. आपण कधी इच्छा व्यक्त करायची नाही, आपण त्यासाठी पात्र व्हायचं.
वा, आपण इच्छा व्यक्त करण्यापेक्षा आपण त्या पात्रतेत असेल तर सगळ्या गोष्टी होत आहे.
100% गाडी हाणा बसवते.
बरं, आता तुमचं शिक्षण वगैरे किती काय झालेलं आहे?
शिक्षण 12वी सायन्सनं केलं आणि तिथनं पुढं मग आपल्या घरची पण परिस्थिती जरा हालाकीची होती आणि घरात 2-3 पेशंट होते, त्यामुळं मला पण मग पुढं शिकायला भेटलं नाही. त्यामुळं बैलगाडीतच राहिलो आणि चांगलं झालं आपलं. काय शिक्षण असे कितीतरी आहेत की पूर्ण डिग्री घेतल्या त्यांनी 10,000 रुपये पगारानं काम करतात. त्यापेक्षाही कधी पण चांगलं आहे, आपल्या मनाला वाटलं तर थांबलो, ज्या दिवशी वाटेल त्या दिवशी जायचं आणि पैसे पण चांगले भेटतात. फक्त व्यवस्थित मार्गानं पैसे वापरले तर ह्यात चांगलं आहे सगळं.
बरं, आता ही विषय आपण बोलतोय बैलगाड्यातील एक महत्त्वाचा विषय सांगा की ड्रायव्हरांची सेफ्टी, की बैल पळत असतो, सगळं गोष्टी होत असतात, पण एखादी दुखापत झाली, एखादी अडचण आली तर ड्रायव्हरांकडे लक्ष दिलं जातं का नाही मालकांकडं, ते सांगा.
काय काय मालकं आहेत जे झालं तर मग काय जरी दुखापत झाली तरी ड्रायव्हरला बघते ती, उचलून दवाखान्यात नेते ती. पण काय माणसं त्या ड्रायव्हरकडे बघाय पण जात नाहीत. आता आम्हाला मी जेवढ्या गाड्या आणल्यात मला गाडा मालक एकदम चांगली आपल्या घरच्या माणसांगत लागली. आजपर्यंत कुणी असं माझ्याकडे टाळाटाळ केलेलं नाही. मी पण त्यांच्यावर प्रामाणिक राहतो आणि गाडा मालक पण माझ्यावर प्रामाणिक आहेत.
आत्ता तुमचं वय किती आहे?
आत्ता वय माझा आहे 25 रनिंग आहे.
बरं, मग आता बहुतांशी बघा हा प्रश्न असतो, आपण चेष्टावारी घेतो पण गंभीर बी प्रश्न असतो की असं म्हटलं जातं की ड्रायव्हर लोकांना थोडं लग्न असेल त्या गोष्टीला अडचण येते, तर कसं बघता तुम्ही, म्हणजे समाजाची मानसिकतेकडे कसं बघता? शेवटी कमवणं महत्त्वाचं आहे, पैसा कमवता हे महत्त्वाचं आहे, पण एक वेगळ्या दृष्टीनं बघितलं जातं की बैलगाड्या ड्रायव्हर आहे म्हणून कशाला स्थळ सुचवा, मुलगी द्या, तर तुम्ही स्पष्टपणे बोला ह्या विषयावर.
नाही, आत्ता म्हणजे लग्नाचा प्रॉब्लेम आहे, कारण बैलगाडी क्षेत्राकडे बघण्याचा माणसांचा दृष्टिकोन जरा वेगळा आहे. ह्यात येणारा माणूस व्यसनी असतो असं माणसांचं बऱ्यापैकी म्हणणं येतं, किंवा काहीतरी वाईट मार्गाने जाणारा माणूस ह्यात जातो असं पण म्हणणं असतं. पण काही ड्रायव्हर असं आहेत की ती बडीशेप पण खात नाही ती ज्या, आणि काय काय माणसं पण अशी आहेत ती विचार करणारी. जर खरंच माणसाची विचाराची जर क्षमता चांगली असली तर 100% माणसं पण पोरगी देणार. आणि पोरगी देत नाहीत म्हणण्यापेक्षा आपण वागतोय कसं ह्याच्यावर डिपेंड राहतं की समोरचा माणूस आपल्याला पोरगी देईल किंवा नाही देणार. जर आपली वागणूकच नीट नसेल तर कशाला कोण पोरगी देणार, असं पण आहे ना.
बघा, खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं आणि ह्या उत्तरातच बरंचसं काय काय आलं. पाहुण्यांची काय प्रतिक्रिया? तुम्ही जिथं राहता मांडवीत, मांडवी कुठे येतं पहिल्यांदा ते सांगा.
मांडवे आमचं सातारा जिल्हा, तालुका पण साताराच आहे.
हां
निनामच्या तिथनं एक 3 किलोमीटर म्हणजे आमचं शेवटचंच गाव आहे.
हां, तर गावात कशा पद्धतीनं एक प्रतिष्ठा असते? कारण तुम्ही एवढ्या पूर्ण लाखो पब्लिकमध्ये तुमचं नाव पुकारलं जातं, मोठमोठ्या बैलांचे मालक ओळखीचे असतात, बैलांवर तुम्ही जाकी म्हणून बसत असता, गावात प्रतिष्ठा वाढली का?
हो, 100% गावात पण आपल्याला मान चांगला भेटायला लागला आणि माणसं सगळी आदरानं बोलते ती आणि गावाला पण अभिमान वाटतो की आपल्या गावातला पोरगा एक बाबा एवढं नाव झालं आहे. नाहीतर आमचं गाव एवढ्या डोंगराकडलं आहे, एवढं काय असं म्हणजे प्रसिद्धीच्या मार्गावर नाहीच ना कधीच.
जाकीच्या व्यतिरिक्त काय करता? समजा नसेल एखाद्या वेळेस बैलगाड्यांच्या शर्यती नाही, त्यावेळेस काय करता?
मैदान नसलं तर आपल्या पहिल्यापासून वासरं असते ती एक दोन घरी, ती वासर चांगलं वासरू घ्यायचं, ती व्यवस्थित घडवायचं आणि विकायचं, त्यात पण चांगलं पैसे भेटते. आणि मी तर म्हणतो ड्रायव्हरांनी बऱ्यापैकी ही करावं, कारण आपलं नाव असतं, आपल्या नावावर माणूस एखादी वस्तू घेऊ शकतो. आपल्याला पारख असली तर फक्त गाड्या हाणून काय होत नाही. गाड्या हाणताना एक साईड बिझनेस म्हणून थोडंफार काहीतरी असावं, भले आपली गाडी असू द्या किंवा आणखी काय असू द्या. गाडी आपण किती दिवस हाणणार आहे, लय लय तरी वयाच्या 35-40 वर्षापर्यंत, तिथनं पुढं काही होणार नाही. त्यामुळं एक भविष्य म्हणून ड्रायव्हर आणि बाकी पण एक जोडधंदा आपला चालू ठेवावा.
चांगलं सांगताय तुम्ही जोडधंदा. आणि मला वाटतं ड्रायव्हरांनीच नाही, सगळ्याच लोकांनी केलं पाहिजे की बैलगाड्यात आलेल्या काहीतरी व्यवसाय उपजीविकेचं साधन अबाधित ठेवलं पाहिजे. तरुण आहे तोपर्यंत हातपाय चालू आहे तोपर्यंत सगळ्या गोष्टी शक्य आहेत. पण तुम्ही विचार करता की ह्याच्यानंतर काय? आता तरुण आहे, सगळं शरीर चालतंय, ह्याच्यानंतर काय, कशा पद्धतीनं?
नाही, आपण ह्या गोष्टीचा विचार बऱ्यापैकी केलेला आहे. त्यामुळं आपलं येणारं पैसे व्यवस्थित सेविंग असतं आणि बाकीचं पण आपली धंदा करायसाठी एक पिकअप आहे घरी आणि आपलं वासराचं चालू आहे. घरी एक बैल आहे चांगला जातीचा, ते वळू म्हणून पण कामं असतं आणि वासरांना रेसल द्यायला बऱ्यापैकी म्हणजे व्यवस्थित सगळं चाललेलं आहे.
वेगवेगळं पैलू तुम्ही धंदीच्या रिलेटेड करताय, त्यामुळे एक चांगल्या प्रकारची मस्त आर्थिक स्थिरता आली आहे.
आर्थिक स्थिरता चांगली आली काय, घरची सगळी समाधान आहे, आता आपल्याला म्हणजे सगळं झालं म्हणायचं. शेवटी आपल्या अकाउंटला किती पैसे आहेत ही बघण्यापेक्षा आपला आईबाप किती सुखी आहेत ही माणसं बघते ती, आणि जर घरची सुखी असली तर आपण सुखी आहे.
वा, हायेस्ट बक्षीस किती नेलंय तुम्ही आत्तापर्यंत घरच्यांना की दाखवले ही हायेस्ट बक्षीस किती रुपयाचं?
एका एका मैदानात एक 70-75 हजार रुपये नेली ती.
75,000?
हां, 2-3 गाड्या राहिलेल्या घोटीला, पारी घोटीला मैदान झालेलं.
कुठल्या? होय, अरे बापरे, एवढा मोठी कमाई मला नाही वाटत की एका दिवसात 70,000.
आणि
पण साहजिकच आहे, ड्रायव्हरांनी सांगितलेलं जसे दिलीप ड्रायव्हरने मृत्यूच्या त्या वाटेतून आपण पैसे आणत असतो. 70,000 म्हणजे खूपच झाले. आणि असं कुठलं एक मैदान सांगा की त्या मैदानात बक्षीस जादा भेटलं.
बक्षीस जादा भेटलेलं मथुरची आणि रायफलची गाडी आणली त्यावेळेस बऱ्या भरपूर पैसे ऑनलाईन पण आलेले, स्टेजवर पण, स्टेजवर मला जवळपास 17-18 हजार रुपये भेटलेले. मला ऑनलाईन एक 15-1 हजार रुपये आले होते.
वडकीत
हां, वडकीत.
बघा. आणि ती 10%पेक्षा ही जी बक्षीस मिळालं असतं ही एक कौतुकाची थाप असते.
हां,
आता हां बोला बोला, काय म्हणताय?
ही बक्षीस आपलं आपली आपण काय कोणाकडे मागायला जात नाही, त्यामुळे ही माणसं स्वखुशीनं आणि त्या जनावरा किंवा त्या ड्रायव्हरवर प्रेम असतं म्हणून माणसं देते ती, आणि हे आपल्या हक्काचं असते ती.
कसा आहे बैलगाड्याचा नाद तुमच्या मतानुसार, एका चाकीच्या नजरेतून आम्ही सांगायचं म्हटलं तर?
नाद खरंच चांगला आहे, फक्त ह्या नादात राहणाऱ्यानं व्यवस्थित राहिलं पाहिजे. जर आपण व्यवस्थित वागलो, या बैलगाडी क्षेत्रासारखा दुसरं क्षेत्रच नाही. ह्यात येणारा प्रत्येक माणूस काय ना काय कमावतोय. असं कोणच नाही की जो उपाशी जाणार आहे किंवा ज्याचा इन्कम नाही. प्रत्येकाच्या उरडाला हॉटेल व्यवसाय, पिकअपवाली, बैलांचा असू द्या, पुकारणार समालोचक आहे, झेंडापंचा, प्रत्येकाला काही ना काही इन्कम आहे. असं कोणच नाही मोकळ्या हाताने जातोय.
बरं, चांगलं वागायचं म्हणजे काय वागायचं आता तुमच्या निरीक्षणानुसार?
चांगलं वागायचं म्हणजे फक्त आपला आलेला पैसा व्यवस्थित मार्गी लावायचा आणि फक्त माणूस व्यसनात नाही गेला तर मग तुम्ही कमावलेले पैसे अगदी 1000 रुपयातलं 500 जरी घरी गेलं तरी ती व्यवस्थित लागतात. फक्त आपला असा खर्च असा वाईट मार्गी नाही झाला पाहिजे, मग बाकी काय नाही.
हेल्थ इन्शुरन्स वगैरे काढलंय का?
हो, माझा इन्शुरन्स केला आहे मी.
हा ना, ते एक महत्त्वाचं आहे कारण आता
हो. काय होतं, इन्शुरन्स असावा. गाडी मालकाकडनं नुकसान भरपाई घेणं शेवटी त्या माणसाचा मोठेपणा असतो. फक्त आपला ह्यो एक धंदा आहे आणि ह्यो धंदा करत असताना झालेला मेंटेनन्स ह्यो स्वतः त्या व्यक्तीनं करायचा असतो. त्यामुळे दुसऱ्या कोणी आपली भरपाई करेल ह्या गोष्टीची अपेक्षा न ठेवता एक स्वतःसाठी स्वतःच्या भविष्याचा विचार म्हणून केलेलं मी तर म्हणतो सगळ्या ड्रायव्हरनी करावा.
आजपर्यंत बैलगाड्यातून अशी कुठली एक प्रतिक्रिया आली एखादी, आपण म्हणू बैलगाडी शर्यत जिंकून दिल्यानंतर की त्या प्रतिक्रियेनं वाटलं आपण प्रसिद्ध झालोय, अशी कुठली प्रतिक्रिया आहे?
मथुरची गाडी आणल्यावर तसं झालेलं, म्हणजे पब्लिक पण भरपूर जमलेलं आणि जे ते येऊन माणूस फोटो बिटो असं एवढं आधी कधी होत नव्हतं. त्या मैदानात आपली बऱ्यापैकी प्रसिद्धी झाली.
बरं, प्रसिद्धी झाली म्हणताय, प्रसिद्धी बरोबर असती जबाबदारी, आणि जबाबदारी मी ह्या अर्थानं म्हणेन की तुम्ही अवश्य सांगा हे म्हणजे काय काय कमी वयाची मुलं जाकी म्हणून येतात तर शिक्षण महत्त्वाचं. तुम्ही शाळा सोडली, मी म्हणेन 12वी सायन्स नंतर, तर शिक्षण महत्त्वाचं आहे का नाही तुम्ही सांगा एकदा.
शिक्षण लय महत्त्वाचं आहे. काय होतं, प्रत्येकजण ह्या नादात येणारा असा नावात येईल असं नाही. काय ड्रायव्हर असे 40-40 वर्ष गाड्या आणलेल्या आहेत पण अजूनपर्यंत त्यांचं काय झालेलं नाही, किंवा काय जण ह्या नादात पूर्ण संपलेले आहेत, ती काय जण मोठी झाली ती. ह्यो मार्ग शिक्षणही झाल्यावर एक आपला नाद म्हणून करावा. पहिल्यांदा शिक्षण, आपलं फ्युचर बघायचं. ह्यात आता आमचं जरी झालं तरी आम्हाला किती दिवस माणसं ओळखणार आहे ती किंवा किती दिवस आम्हाला माणसं जवळ घेणार आहे ती. जोपर्यंत आमचा हात चालू आहे तोपर्यंत पुढं आमचा आम्हाला मार्ग धरायला लागणार. त्यापेक्षा जर शाळा शिकायला नोकरी लागली तर भविष्याचा विचार चांगला होईल, आपले पोरं बाळं सुधारणार, घरची सुधारणार. त्यामुळं मी म्हणतो आपलं नाद करायचा, पण जर काहीच होत नसेल तर करावा, पण आधी शिक्षणाला महत्त्व द्यावं.
जाता जाता कुठला बैल आवडलाय तुम्हाला ह्या पूर्ण प्रवासात लहानपणापासून की हे मस्त बैल वाटतो मला किंवा वाटला, असा कुठला बैल वाटलाय तुम्हाला?
मांगडे तात्यांचा सुंदर, म्हणजे आपल्याला लय बैल आवडतो. बैलाला देखूनपणा पण तसा आहे आणि बैल पळतोय पण त्याच तोऱ्यात अजून पण त्याच्या नंतर आलेली बैल पळून संपली, अजून तो त्याच थाटात आहे.
बरोबर.
बर, सुंदरची गाडी आणली असेल तुम्ही, त्यामुळे तुम्हाला सगळं माहिती.
हो, आणली आणली.
आता तशी ह्या प्रश्नाचं उत्तर द्या आणि आपण मुलाखत थांबूया. बैलगाड्या चांगलं सांगितलं, आर्थिक स्थिरता आणली, सगळ्या गोष्टी आणल्या. एक महत्त्वाचं आणि हे सांगा की जनावर आपण सगळी तुम्ही तुम्ही आम्ही आम्ही सगळे काम करत असतो, तर अशी कुठली एक गोष्ट आहे की मला ही मुख्य प्राण्यांकुंड शिकाय भेटली, ही बैलांकुंड शिकाय भेटली?
एक प्रामाणिकपणानं काय राहणं असतं ह्या जनावरांकडनं शिकले की मालकासाठी पळणं, मोरीसारखा सारखं म्हणते ती मालकासाठी पळाला. खरंच जनावरांना लय बुद्धी असती आणि ती त्या मालकाच्या संगोपन केलेलं असतं, त्या मालकाने जीव लावलेला असतो, त्यासाठी स्वतःचा जीव डावा लावून बैल पळते.
कारण तुम्ही जवळनं चालवत असता, असं कधी कधी तुम्हाला पाहायला भेटत असेल की बैल नुसत्या जिद्दीच्या जीवावर जिंकलेला आहे.
काही बैल फक्त अशी इज्जतीसाठी पळाल्यागत पळते ती की तिथं आटीतटीचा एक क्षण आहे आणि तिथं बैल काय पण करून गाडी लावणारच. अशी बऱ्यापैकी आहेत बैल मी बघितलेत, मी हाणल्यात. जिथं जिथं मालकावर प्रश्नचिन्ह उभं राहिले तिथं तिथे त्या बैलांनी ती साध्य करून दाखवलं.
कळतं ना हो बैल, म्हणजे प्रत्येक तुम्ही आणताना आता निकालाला बघतं की असे अर्ध्यापर्यंत समान चालतात, पण अपेक्षित नसताना बैल निघून जातात.
हो, कारण असं लय वेळा झाले गाड्यात आमची वडकीला पण गाडी मागच पळत होती, पण सगळेजण मथुर संपलाय संपलाय म्हणत असताना मथुरनं कमबॅक केला आणि डायरेक्ट एक नंबर केला. म्हणजे त्या मालकाच्या इज्जतीसाठीच बैल पळाला.
अशी बैल पळतात
आहेत आहेत, प्रामाणिकपणा बैलांच्यात पण आहे,
प्रामाणिक. मी तर म्हणून प्रामाणिकपणा बैलांच्याच असतो, तो थोडाफार आपण तुमच्या माझ्या माणसांनी, तुमच्या माझ्यासारख्या माणसांनी थोडाफार घेतला पाहिजे.
घेतला पाहिजे. होय होय, 100%. आणि काय बऱ्यापैकी ड्रायव्हर प्रामाणिकपणे गाडी आणते ती, काय जण ड्रायव्हर असली पण दोष देते ती, पण ही चुकीच आहे. ड्रायव्हर गाडी ज्यावेळी बसतो त्यावेळी त्या मालकापेक्षा जास्त इज्जत त्या ड्रायव्हरची डावा लागलेली असते.
बरोबर. आणि तुम्ही ऐकत असाल की की कधी कधी काय होतं की असं म्हणतात की ह्या ड्रायव्हरनं गाडी आणली नाही, मॅनेज झाला, ह्यानं पैसे घेतले, असं काय काय ऐकाय भेटतं.
म्हणतात असं पण नाही कोण ड्रायव्हर मॅनेज होतो, कारण त्या ड्रायव्हरची पण काहीतरी इज्जत असते, ते सेल्फ रिस्पेक्ट आहे. तो माणूस त्या गाडी लावायसाठी स्वतःचा जीव तोडून गाडी हाणत असतो, त्यामुळे कोण मॅनेज व्हायचा कधी प्रसंगच येत नाही. आता पैशासाठी जर मॅनेज व्हायचं म्हणलं तर मग बरंच काय होतं. या बैलगाडी क्षेत्रात असा क्वचित एक दोन ड्रायव्हर असतील, नाही तर कोण असं नाही की बाबा पैशासाठी मालकांबरोबर भांडत बसते किंवा काय. हाय दिल ती पैसे घेऊन पण जाणारे ड्रायव्हर आहेत, काय जण मोकळं जाणारे पण आहेत, त्यामुळे मॅनेज व्हायचा काय प्रश्नच येत नाही ना.
बरं, एखाद्या बैलगाडी मालकानं त्याच्याकडे अजिबात पैसा नाही, नवीन आहे आणि तुमच्याकडे मागणी केली बाळू ड्रायव्हर बसायची, तर त्याच्याकडून घेणार का पैसे तुम्ही?
मी निवांत असलो तर त्यांची गाडी महत्त्वाचं, मी निवांत असल्यावर 100% हाणणार. आणि आपण आजपर्यंत कुठल्याच गाड्या मालकाकडे पैसे मागायला गेलेलो नाही. गाडी हाणलेलं गाडी फायनल राहिली तर तेवढं बक्षीस घेऊन जातो, नाही तर असं कोणी म्हणायचं नाही की मार खाल्ला आणि ड्रायव्हर माझ्यापासून एवढं एवढं पैसे घेऊन गेला.
चालेल, पुढच्या प्रवासाला शुभेच्छा. चांगले प्रश्नांची आपण प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला आणि त्याला चांगली उत्तर दिली. असंच यश मिळवत राहा आणि चांगलं नाव तुम्ही कमवत राहा. सगळ्यांना परिचितच आहात बैलगाड्यात बाळू ड्रायव्हर मांडवे. धन्यवाद. एवढ्या गडबडीत आत्ता गाडी पळवाय जायची तरी त्यांनी मुलाखत दिली. धन्यवाद.
तुमच्या चॅनलला पण माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.